shirur बसस्थानकात अनेक समस्यांना नागरिकांना सामोरे जावे लागत असल्याने, विशेषतः महिलांना शौचालयात अस्वच्छता तसेच इतर समस्यांना सामोरे जावे लागत असल्याने रामलिंग महिला उन्नती बहु सामाजिक संस्थेच्या वतीने आमरण उपोषणबाबत निवेदन आज shirur बसस्थानकातील आगार प्रमुख मनीषाताई गायकवाड यांना देण्यात आले. बसस्थानकातील सुलभ शौचालय हे लघवीसाठी पूर्णपणे मोफत असून तिथे जबरदस्तीने पाच रुपये घेतले जात असल्याची तक्रार, तसेच स्वच्छतागृहाची अस्वच्छता, तसेच महिला कर्मचारी नसल्याने होणारी कुचंबणा, तुटलेल्या खिडक्या, पाण्याची अनुपलब्धता अशा अनेक समस्यांविषयी आगार प्रमुखांशी चर्चाही करण्यात आली. तसेच या निवेदनातील प्रमुख मागण्या जसे की शौचालय पूर्णपणे मोफत असावे, महिला कर्मचारी नेमावी, स्वच्छता असावी, महिलांसाठी शौचालय मोफत असा मोठा फलक लावण्यात यावा. या मागण्या मान्य न झाल्यास तीन जानेवारी म्हणजे सावित्रीबाई फुले जयंती या दिवशी सकाळी अकरा वाजता shirur बसस्थानकात उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी सौ राणीताई कर्डिले, डॉक्टर वैशाली साखरे व श्री शैलेश जाधव उपस्थित होते.
आज रामलिंग महिला उन्नती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने shirur बसस्थानक येथील आगार प्रमुख मॅडम यांना आम्ही आज शौचालयाबाबत निवेदन दिलेलं आहे. तर निवेदन याच्या अगोदर आम्ही खूप वेळा दिलेलं आहे. याच्यामध्ये आमच्या प्रमुख मागण्या होत्या की महिलांसाठी जे पाच रुपये घेतले जातात ते न घेता महिलांसाठी मोफत आहेच आणि ते मोफत झालं पाहिजे, ही त्याच्यामध्ये प्रमुख मागणी आहे. तसेच इथं महिला कर्मचारी नेमावी ही त्यामध्ये प्रमुख मागणी आहे. आणि महिला शौचालयामध्ये अजिबात स्वच्छता नाहीये. स्वच्छता ही कायमस्वरूपी तिथे स्वच्छता असावी, तिथे मोठमोठे डस्टबिन ठेवण्यात यावे. आणि जर ह्या जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर तीन जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आम्ही सकाळी अकरा वाजता बस स्थानक येथे आमरण उपोषण सुरू करणार आहोत. त्यामुळं आगार प्रमुख मॅडमकडे ह्या मागण्या केल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगण्यात आलं त्यांच्याकडनं की आम्ही लवकरात लवकर कारवाई करू. कारण का हे जे सुलभ शौचालय आहे ही एक मोठी संस्था आहे आणि त्यांच्या अंतर्गत हे सर्व महाराष्ट्रामध्ये सुलभ शौचालय कामकाज चालतं. तर हे कामकाज चालू असताना यांच्या पाठीमागे कोणाचा हात आहे का, हा वारंवार महिलांमध्ये प्रश्न निर्माण होत आहे. कारण किती वेळा जरी निवेदन दिलेलं आहे तर याच्यामध्ये काही परिणाम झालेला नाहीये. आज आम्ही स्वतः तिथं आज जाऊन आल्यानंतर असंही तिथं त्या ठिकाणी दिसून आलं की अनेक दरवाजे त्यांच्या खिडक्या पूर्णतः ओपन आहेत. जर ह्या खिडक्या ओपन असतील याच्यामधून जर रात्रीचा एखादा प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? म्हणून आगार प्रमुख मॅडम यांनाही नम्रतेची विनंती आहे, लवकरात लवकर यावर कारवाई व्हावी. धन्यवाद.
आज आगार प्रमुख shirur बसस्थानकांच्या ह्यांच्याशी चर्चा झाली. सुलभ शौचालयाबाबतीतही डिटेलमध्ये चर्चा झालीच झाली, पण बघूयात, ते नेहमीच असंच बोलतात, पण त्याचंही म्हणणं आहे की आम्ही पाठपुरावा करतो पण आम्हाला वरून काही हे उत्तर येत नाहीये. हे तर चर्चा झाली झाली आणि आज एक आणखीन एक महत्त्वाचा विषय हाताळण्यात आला, तो म्हणजे ज्यावेळेला पुण्याच्या वाकडेवाडीमधून बरेचसे पब्लिक बसतात पण त्यांना शिरूरमध्ये थांबा देत नाहीयेत. ते स्पष्ट सांगतात की शिरूरमध्ये बस थांबणार नाही, बायपासनी सरळ बस जाणार आहे. तर अशा लोकांसाठी, अशा प्रवाशांसाठी माझं एक सर्वांना विनंती आहे की ज्यांना ज्यांना शिरूर बस थांबा नाकारतील त्या लोकांनी त्या बसचा क्रमांक, बस कुठल्या आगाराची आहे हे सर्व डिटेलमध्ये आणि वेळ हे सर्व डिटेलमध्ये शिरूर आगार प्रमुखांना एक लेटर द्या, ते त्याच्यावर कार्यवाही करतील असं त्यांचं आम्हाला आत्ताच सांगण्यात आलेलं आहे. तरी सर्व शिरूरवासियांना माझी या, या माध्यमातून एक विनंती आहे की तुम्हाला शिरूर जर नाकारलं, शिरूरला येण्याला जर बस एस टी स्थानकांनी एस टी वाहकांनी जर वा नाकारलं तर एक निवेदन तुम्ही आगार प्रमुखांना द्या.
शिरूर बस स्थानकातील चौकशी गृहात अनेक वेळा तक्रारी आल्या आहेत की तिथं व्यवस्थित बोलत नाही, व्यवस्थित उत्तर दिले जात नाही.
धन्यवाद.
महिला वर्ग असतात, प्रौढ वर्ग असतात, त्यांना उडवाउडवीचे उत्तर देतात किंवा उत्तरच देत नाहीत. अशी आम्ही चर्चा केली, त्यांना त्यांनी आम्हाला सकारात्मक सांगितलं की आम्ही सांगू म्हणून त्यांना त्याच्यावर कारवाई करावी त्यांनी.
अ, सदर सुलभ शौचालय कमिटीला वेळोवेळी दंड केलेला आहे.
आगार प्रमुख.
अ, वेळोवेळी त्यांना स्वच्छता ठेवण्याबाबत पत्र दिलेले आहे आणि त्यांच्यामध्ये जर सुधारणा होत नसेल तर आम्ही सदरचं अ, कामकाज रद्द करण्याबाबत शिफारस करत आहोत आगारामार्फत.